पेडगावचं मैदान होतंय एकवीस जून आणि बावीस जून. एकवीस जूनला होतंय ओपनचं मैदान, बावीस जूनला होतंय आदतचं मैदान. त्या मैदानात आपला लाडका बैल बकासुर येतोय आणि सलग दोन वर्ष एक नंबरचा मानकरी मिळवलेला आपला सगळ्यांचा लाडका बकासुर बैल आता तिसऱ्यांदा त्या वाटचालीस निघालेला आहे पेडगावच्या हिंदकेसरीचा ट्रिपल हिंदकेसरीचा मान मिळवायला. नक्कीच सगळ्यांना एक उत्सुकता लागली या, कारण जे ते लोक बोलतायत बकासूर सोबत चिमण्या किंवा घोटचा सर्जा ही जोडी पाहिजे. नक्कीच सगळ्यांना वाटतंय, मला पण वाटतंय, पण पळेल का जोडी काय सांगू शकत नाही, कारण <clears throat> मोहित धुमाळ यांच्याच हातात आहे कोणाला पळवायचं आणि कोणाला नाही. पण नक्कीच घोटच्या सर्जाचं कमबॅक झालंय, तुम्ही बघितलंय कसा पळतोय तो बैल. काल मुंबईत बघितली, दाखवून दिलंय त्यानं की बकासूरचा खारा पैरा हा घोटचा सर्जा बरोबर झाला का झाला पाहिजे, कारण पब्लिकने गाडी लागू द्या नाही तर कुठनं बी लागू द्या, सर्जा त्याच्या फॉर्ममध्ये आलाय. आणि नक्की चिमण्या पण काय चांगला बैल वाईट बैल नाही, सगळ्यांना माहिती आहे तो गुलालाचा बादशाह आहे चिमण्या. नक्कीच आता वाटतंय की <clears throat> बकासुर एक ट्रिपल हिंद केसरीच्या त्या वाटचालीस निघालाय, कारण सगळ्यांना माहित आहे बकासुर हा देव आहे बैलगाडी क्षेत्रातला. कारण तो जर ब- बैल शर्यतीमध्ये कोणत्याच नसला तर मूड येत नाही, कोण मग शर्यती पण एवढ्या बघत नाही. नक्कीच बकासुर येतोय आणि बकासुर इतिहास करणार पेडगावच्या मैदानामध्ये, ओपनच्या आणि आदतच्या मैदानात. कारण ओपनमध्ये पैरा हा मी सांगितलेला होता सम्राट, परंतु पैरा चेंज पण होईल, काय सांगू शकतोय. चिमण्या पळेल किंवा गोटचा सर्जासोबत पळेल. आणि आदतला पण टॉप टॉपचाच पायरा आहे बकासूरचा. आदतला तो बैजा दैवत गोवेकर यांचा <clears throat> किंवा बबलू चाचा यांचा राजा, या दोन्ही मधलाच कोणतरी पायरा होऊ शकेल. पण बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा देतो बकासूरला आपल्या की त्याने पेडगावचा एक नंबरचा मान मिळवावा. धन्यवाद.